दुधाचं अनुदान जे काही लोकांचं ऑनलाईन करायचं राहिलं होतं, मला वाटतं निवडणूक आयोग आणि माननीय राज्यपाल महोदयांची परवानगी घेऊन ज्या शेतकऱ्यांचं ते राहिलं असेल त्या बाबतीमध्ये पुन्हा ऑनलाईन करायची परवानगी दिलेली आहे. ज्या डेऱ्यांनी केलं नसेल ते करावं. आणि आता आचारसंहिता आहे, उपमुख्यमंत्री महोदय, मलाही माहिती आहे की आपल्याला घोषणा करता येणार नाही, परंतु भविष्यामध्ये आता 28 रुपयावरती दुधाचा दर आला आहे, 30 रुपयाचा दर जोपर्यंत येईल ते 10 मार्च ते 30 रुपयाचा दर येईपर्यंत ही मुदतवाढ देण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करावा. आणि ते जरी आचारसंहिता संपल्याच्या नंतर आता आपल्याला घोषणा करता येणार नाही मला माहिती आहे, परंतु ह्या मधल्या कालावधीत 54 रुपयावरती कांदा गेला, परत 20-22 वरती राहिला, पुन्हा 13, 12, 10 वरती आला, तर बेस रेट 15 पकडून त्याच्यामध्ये 10ला 5, 13ला 2 आणि 12 ज्याचा गेला असेल त्याला 2 रुपयाचा अनुदानाचा विचार ह्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपल्याला करावा लागेल, अशा प्रकारची विनंती करतो.
केलं. आता अण्णा कांद्याच्या शेतकऱ्याचं आणि ऊस दुधाच्या शेतकऱ्याचं सांगत होते. अण्णा, आपल्यालाही माहिती आहे, शेतकरी अडचणीत आला, कांद्याच्या शेतकऱ्याला कधी नव्हे ते 350 रुपयाचं अनुदान आपण त्या ठिकाणी दिलं, दुधाच्या शेतकऱ्याला 5 रुपयाचं अनुदान दिलं. आणि मी तुम्हाला सांगतो, आचारसंहिता चालली आहे, आचारसंहिता संपल्यानंतर तुम्ही अण्णा जी मागणी केलेली आहे, जे थांबलेले आहेत, जे राहिलेले आहेत, ज्यांना मिळालं नाही आहे, जो मधला डिफरन्स आहे, निश्चितपणे राज्याचं सरकार त्या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करेल, कारण हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. मोदीजी शेतकऱ्यांकरता या ठिकाणी काम करतात.